सकाळची वेळ. अंगणात उगवत्या उन्हाची सोनेरी किरणं पसरलेली. घरातल्या स्वयंपाकघरातून भाजत असलेल्या पोळ्यांचा सुगंध दरवळत होता. सुमित्राबाईने गॅसवर ठेवलेली तव्यावरची शेवटची पोळी उलटवली आणि मनातल्या मनात पुटपुटली, आजचा दिवस वेगळा आहे. माझा रोहन आज अमेरिकेला निघणार आहे. रोहनने इंजिनिअरिंग पूर्ण करून मोठ्या कष्टाने अमेरिकेतल्या एका कंपनीत नोकरी मिळवली होती. ही त्याच्यासाठी स्वप्नपूर्ती होती, पण आईसाठी हुरहुर घेऊन आलेली होती. हॉलमध्ये सूटकेस उघडी पडली होती. कपड्यांचे बॅग्स, काही इतर सामान, आईने केलेला लाडू पोह्यांचा डब्बा आणि बाबांनी दिलेला गणपतीचा फोटो. रोहन एक एक वस्तू नीट लावत होता. आई दरवेळी येऊन विचारत होती, बाळा, स्वेटर ठेवलंस का? तिकडे थंडी खूप असते म्हणतात. रोहन हसून म्हणाला, आई, ठेवलंय गं सगळं, तू काळजी नको करू. पण आईचं मन कुठं स्वस्थ होतंय? जेव्हा पहिल्यांदा रोहन लहानपणी शाळेत गेलता, तेव्हाही तसाच गळा भरून आला होता. पण आज हा प्रवास लांबचा, खूप लांबचा होता. सकाळचा चहा संपवून रोहन बाबांपाशी आला आणि नमस्कार केला. बाबांनी रोहनला आशीर्वाद दिला, जा बाळा, नाव कमाव, पण आम्हाला मात्र विसरू नकोस. तिघांचेही डोळे पाणावले होते. एअरपोर्टकडे जाणाऱ्या टॅक्सीमध्ये बसताना आईने एक छोटा लिफाफा रोहनच्या हातात ठेवला. त्यात बऱ्यापैकी पैसे होते, जे तिने साठवलेले होते. एअरपोर्टवर सिक्युरिटी चेकच्या रांगेत रोहनने आईबाबांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण ओठांवर स्मित होतं. हात हलवत भरलेल्या डोळ्यांनी त्यांनी निरोप दिला. काही दिवसांनी त्याचा अमेरिकेतून व्हिडिओ कॉल आला. रोहन एका सुंदर ऑफिसमधून हसून बोलत होता, आई, तुझे लाडू अजून संपले नाहीत आणि इकडे आलेल्या प्रत्येकाला मी सांगतो, हा माझ्या आईचा हातचा आहे. सुमित्राबाई हसल्या. तिच्यासाठी तेच खरं जगण्याचं समाधान होतं. अशीच 2 वर्षे गेली. एका सकाळी अचानक फोन वाजला. आई, मी येतोय हं काही दिवसांसाठी. आईला तो क्षण जणू दिवाळीसारखाच वाटला. घरात साफसफाई, आवडते पदार्थ, सगळी जय्यत तयारी सुरू झाली. राहुल घरी आला. पण यावेळी तो एकटा नव्हता. त्याच्या बाजूला एक मुलगी उभी होती. तिचे कपडे खूपच फॅन्सी होते, दिसायलाही सुंदर आणि आकर्षक होती. आई गोंधळलेली पाहून रोहन म्हणाला, आई, ही सीमा, तुझी सून. आम्ही लग्न केले आहे. सुमित्राबाई हे ऐकून काही वेळ स्तब्ध उभ्या होत्या. तू काय सांगत आहेस रोहन? लग्नासारखी मोठी गोष्ट तू आम्हाला सांगितली नाहीस?
रोहनने काही क्षण शांत राहून आईकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात अपराधीपणाचं सावट होतं. आई, मला माहीत होतं तू रागावशील, पण माझी मजबुरी होती. आईने भुवया उंचावल्या. मजबुरी? लग्नाची कसली मजबुरी होती? रोहनने खोल श्वास घेतला. आई, तिकडे माझी ऑफिसच्या कामानिमित्त सीमाच्या बाबांशी ओळख झाली. त्यांच्या घरी माझं नेहमी येणंजाणं होतं. त्यातच माझी सीमाशी ओळख झाली आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो. सीमा तिकडे तिच्या बाबांसोबत राहत होती. एके दिवशी दुर्दैवाने त्यांचा अपघात झाला आणि ते खूप मोठ्या वाईट परिस्थितीतून जात होते. सीमाने बाबांना आमच्या प्रेमाविषयी अगोदरच सांगितलेले होते. त्या अपघातामुळे त्यांची खूपच वाईट अवस्था झाली होती. पुष्कळ उपचार करूनही काही उपयोग झाला नाही. आपण फार काळ जगणार नाही हे त्यांनी जाणलं होतं. मला व सीमाला जवळ बोलावून आमचा हात हातात घेत म्हणाले, मला मरण्याआधी तुमचं लग्न झालेलं पाहायचं आहे. आमच्याजवळ वेळ खूप कमी होता. केवळ त्यांच्या मनशांतीसाठी आम्हाला लग्न ताबडतोब करावं लागलं. मला वाटलं होतं तुम्हाला लगेच सांगायला हवं, पण फोनवर सांगणं योग्य वाटलं नाही. मला वाटलं समोर आल्यावरच सगळं सांगावं. रोहनने आईचा हात हातात धरत म्हटलं, आई, तुझं स्थान कुणी घेऊ शकत नाही आणि कुणी घेणार नाही. मी चुकीचं केलंय, पण माझ्या मनात तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता. सुमित्राबाईंनी रोहनला माफ केलं. सुनेलाही स्वीकारलं. त्यांनी सीमाला आपली सून मानली आणि लग्नानंतरचे सगळे विधी करवून घेतले व एक मोठा समारंभही केला. सीमाला सासू सासऱ्यांविषयी आदर होता. ती जेवढी सुंदर आणि मॉडर्न होती तेवढीच नाजूकही होती. घरकामाची तर तिला सवयच नव्हती. पण सुमित्राबाईने मुलाला आणि सुनेला चांगलं चांगलं करून खाऊ घातलं. सुनेने स्वयंपाक शिकून घ्यावा ही तिची खूप इच्छा होती, पण तिला त्यासाठी शिकून घ्यावे लागणार होते. सुनेला याविषयी सांगितले, पण सीमाने काही मनावर घेतले नाही. सुनेला पहिल्यांदा स्वयंपाकघरात पाठवलं तेव्हा तिला वाटलं नवीन आहे, हळूहळू शिकेल. पण काही दिवस गेले आणि परिस्थिती आणखी गोंधळात टाकणारी ठरली. आईचा संयम तुटायला लागला होता. त्या रोहनला बोलल्या, रोहन, ही तुझी बायको आहे, पण साधं जेवणही जमत नाही तिला. तिकडे काय करणार, कसं करणार? रोहनने शांतपणे उत्तर दिलं, आई, तिकडे ती ITमध्ये काम करत होती. घरकामाची तिला सवयच नाही. पण ती शिकेल हळूहळू. आई चिडून म्हणाली, शिकेल म्हणजे? इथे शिकवायचं म्हणजे वेळ, संयम आणि रोजचा ताण. मी आयुष्यभर घर सांभाळलंय. आता निवांत बसायचं, आरामात जगायचं, तर उलट माझ्यावरच जास्त काम वाढलं.
सीमा हे सगळं ऐकत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं. रात्री ती रोहनला म्हणाली, मी खरंच प्रयत्न करेन. आईकडून मी शिकून घेईन. पण आईला वाटतं मी जाणीवपूर्वक काम टाळत आहे. मला त्यांचं मन जिंकायचं आहे, पण ते कसं करायचं तेच समजत नाही. रोहनने तिचा हात धरून सांगितलं, घाई करू नकोस. छोट्या छोट्या गोष्टी शिक. उद्या सकाळचा चहा तू बनव, मी बाजूला असेन. पुढच्या दिवशी नेहाने पहिल्यांदा चहा करून आईसमोर ठेवला. आईने एक घोट घेतला. चेहऱ्यावर ना हसू ना राग. फक्त एवढंच म्हणाली, थोडा कमी गोड झाला असता तर बरं होतं. पण चालेल, सुरुवात केलीस तेच मोठं आहे. सुरुवातीला तिने लहान लहान गोष्टीपासून सुरुवात केली. सासूबाई उठण्याअगोदर पाणी गरम करून ठेवणं, बाबांच्या चहाचा कप, सकाळी वर्तमानपत्र ठेवणं आणि स्वयंपाकघरात सासूबाई काही कामं करत असतील तर त्यांच्या हाताखाली शांतपणे काम शिकून घेऊ लागली. हळूहळू तिला स्वयंपाकाचं जमू लागलं. सुमित्राबाईंना पहिल्यांदा थोडा संशय आला, ही इतकी बदलली कशी? कुठल्या हेतूने हे करते? पण सुनेचा प्रामाणिकपणा हळूहळू तिच्या मनाला आता स्पर्श करू लागला. एके दिवशी गावातल्या जत्रेत जाण्याची तयारी सुरू होती. सुमित्राबाईंची पाठ थोडी दुखत होती. सीमाने स्वतःहून सगळा स्वयंपाक केला. पोळ्या लाटल्या, भाजी केली. जेवणाचं सगळ्यांनी कौतुक केलं. आज जेवण भारी झालंय. सुमित्राबाईंनी फक्त हलकंसं हसून म्हटलं, हो, सीमाने केलंय सगळं. थोड्याच दिवसात सीमाने त्यांच्याकडून सगळं शिकून घेतलं. आज सासूबाईंचा वाढदिवस होता. सीमाने तो खास पद्धतीने साजरा केला. स्वतः गुपचूप नवी साडी आणली, त्यांच्या आवडीचे लाडू बनवले आणि एक हस्तलिखित पत्र दिलं. त्यात लिहिलं होतं, आई, तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही अपूर्ण आहोत. मी तुमची सून म्हणून नाही, तर मुलगी म्हणून तुमच्या मनात राहू इच्छिते. पत्र वाचताना सुमित्राबाईंचं हृदय भरून आलं. त्यांनी सीमाला मिठी मारली आणि हळू आवाजात म्हटलं, तू आता फक्त माझी सून नाही, माझी लेक आहेस. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.